नामदार गिरीश भाऊ महाजन हे सुरुवातीला मंत्रिमंडळामध्ये आल्यानंतर ते मेडिकल एज्युकेशन मिनिस्टर असताना त्यांनी जळगाव येथील मेडिकल हब ही वेगळी संकल्पना त्या ठिकाणी राबवली की त्या ठिकाणी सर्व पाहती एम बी बी एस बी एम एस त्यानंतर नर्सिंग कॉलेज सर्व त्या ठिकाणी एकाच ठिकाणी मेडिकल हब म्हणून एक निर्मिती त्या ठिकाणी सुंदर झाली आणि जळगावची जी ओळख होती सुरवातीला सुवर्णनगरी केळींची नगरी आणि आज ह्या जळगावची ओळख एक एज्युकेशन हब म्हणून त्या ठिकाणी झालेली आहे त्यानंतर काळात आताच्या काळामध्ये गिरीश भाऊ जलसंपदा मंत्री होते जलसंपदा मंत्री असतानाही खूप विकासाची कामं त्या ठिकाणी झाली बागपूर प्रकल्प या आमच्या भागामध्ये अतिशय महत्त्वाचा प्रकल्प तो जुमात कामाला लागला आणि आत्ताच्या काळात गिरीश भाऊ ग्रामविकास मंत्री पर्यटन मंत्री असताना त्याचं अंतिम स्वरूप त्याला प्राप्त झालं ग्रामविकास मंत्री असतानासुद्धा अनेक विकासाचे कामं कामं ही ग्रामविकासाच्या माध्यमातून झाली पर्यटन मंत्री म्हणून त्यांनी अनेक असे अने अने पर्यटन स्थळ आहेत की ते विकसित केले अनेक मंदिरे जे विकसित केले आणि त्याचाच एक भाग दोन हजार सतरामध्ये हा जो वाघोर डॅम आहे वाघोर धरण आहे हे पूर्ण भरलेलं असताना एक पाणी काढत असताना हे बेट त्यांच्या त्यावेळेस निदर्शनात आलं आणि या बेटाला विकसित करण्याचा संकल्प त्यावेळेस त्यांनी त्या घेतला आणि जेव्हा जेव्हा सरकार आली तेव्हा तेव्हा त्याला ते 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 भरघोस निधी उपलब्ध करून एक भव्य दिव्य एक जळगावची ओळख म्हणजे जामनेर आमच्या जामनेरची ओळख ही जागतिक लेवलवर जागतिक पातळीवर पोहोचण्याचं खूप महत्त्वाचं काम हे माननीय आमदार गिरीश भाऊनी केलं आणि आज हे वागोळचं बेट जे आहे हे गारखेडा गावाच्या बाजूला असलेले बेट याची जागतिक एक ओळख आणि भविष्यात एक जागतिक वारसा निर्माण होण्यासाठी एक मोठं पाऊल मेलाचा दगड या ठिकाणी उभा राहिलेला आहे आणि सांगताना आनंद होतो की जे जागतिक लेवलचे संगीतकार आहेत अजय अतुल की आपल्याला माहिती आहे की त्यांचा कार्यक्रम किती भव्य दिव्य असतो त्यांचा हा कार्यक्रम कार्यक्रम हा विदेशामध्ये होणार होता दुबईला मात्र त्यांचा दुबईचा कार्यक्रम रद्द करून हा कार्यक्रम या ठिकाणी झाला पाहिजे की जेणेकरून एका दिवसामध्ये सर्वीकडे हे जागतिक जो पर्यटन स्थळ आहे याची सर्वीकडे पोच आणि असा मोठा कार्यक्रम या ठिकाणी अजय अतुलचा एकतीस तारखेला हो घातलेला आहे तर निश्चितपणे हे एक खूप मोठं पर्यटन स्थळ म्हणून विकसित झालेलं आहे आणि याच्या या पर्यटनस्थळाला सर्वांनी वीज द्यावी देव, भेट द्यावी अशी विनंती या ठिकाणी करतो